हॅलो सखी, SAKHIS KITCHEN MEENAKSHIमध्ये तुमचं खूप खूप स्वागत. आज आपण आपल्या शरीरासाठी अतिशय फायदेशीर असलेल्या आणि पौष्टिक चविष्ट अशा मोड आलेल्या कडधान्यांची उसळ बनवणार आहोत. त्यासाठी मी इथे मूग, मटकी, चवळी, मसूर, थोडीशी तूर आणि वेगवेगळ्या प्रकारचे तीन चणे घेतलेले आहेत. या सर्व कडधान्यांना व्यवस्थित मोड आणून घेतलेले आहेत. कडधान्य अगोदर स्वच्छ धुवून घ्यायचे, कारण त्यावर थोडासा चिकटपणा असतो, त्यामुळे स्वच्छ धुवून घ्यायचे. उसळ बनवण्यासाठी इथे मी एक मोठा कांदा बारीक कट करून घेतलेला आहे, एक छोटा टोमॅटो आणि भरपूर असा लसूण, आलं, खोबरं, पाच ते सहा हिरवी मिरची घेतलेली आहे. हिरवी मिरची, खोबरं, आलं, लसणाचं वाटण तयार करून घ्यायचं आणि कोथिंबीरसुद्धा स्वच्छ धुवून कट करून घेतलेली आहे. आणि पाणी न घालता हे वाटण तयार करून घ्याय घ्यायचं आणि खूप बारीकही नाही करायचं किंवा खूप जाडसरही नाही ठेवायचं. कढईमध्ये तेल घालून घ्यायचं आहे. तेल व्यवस्थित तापू द्यायचं आणि तेल चांगलं तापलं की त्यामध्ये राई, जिरं आणि हिंग घालून घ्यायचं आहे. कडधान्यांच्या उसळीमध्ये हिंग हा आवर्जून घालायचा, म्हणजे कडधान्य पचण्यासाठी सोपं जातं. आता यामध्ये बारीक कट केलेला कांदा घालून घ्यायचा आहे आणि अगदी हलक्याशा रंगावर परतून घ्यायचा आहे. खूप लाल किंवा खूप परतण्याची गरज नाही, अगदी थोडासा रंग बदलेपर्यंत आपल्याला परतून घ्यायचा आहे. आता यामध्ये आलं, लसूण, खोबरं आणि हिरव्या मिरचीचं वाटण घालून घ्यायचं. टोमॅटो आपण नंतर घालणार आहोत, कारण त्यातल्या आंबटपणामुळे कडधान्य शिजायला थोडा वेळ लागतो, त्यामुळे टोमॅटो थोडा नंतर घालायचा. वाटण व्यवस्थित परतून घ्यायचं आहे. आता यामध्ये थोडीशी हळद घालून घ्यायची आणि व्यवस्थित मिक्स करून घ्यायचं.
अजून रेकॉर्ड चालू आहे.
आता यामध्ये कडधान्य घालून घेऊयात. कडधान्यांना भरपूर असे मोड आणून घ्यायचे, म्हणजे त्याची पौष्टिकता जी असते ती जास्त वाढते आणि चवीलासुद्धा खूप छान लागतात. व्यवस्थित कांद्यामध्ये कडधान्य मिक्स करून घ्यायचं आणि आता यामध्ये चवीपुरतं मीठ घालून घ्यायचं आहे.
पाणी न घालताच सुरुवातीला कडधान्य व्यवस्थित परतून घ्यायचे आहेत. थोडीशी कोथिंबीर घालून घेऊयात आणि यावर दोन ते तीन मिनिटांसाठी झाकण ठेवायचं आहे. कडधान्य व्यवस्थित वाफवून घ्यायचे आहेत. दोन ते तीन मिनिटांनंतर आता यामध्ये पाणी घालून घ्यायचं आणि पाणी गरमच घालायचं. यामध्ये कडधान्य बुडतील इतकंच पाणी घालायचं आहे, कारण आपल्याला सुकी भाजी करायची आहे, सुकी उसळ बनवायची आहे, त्यामुळे कडधान्य बुडतील इतकंच पाणी घालायचं आणि व्यवस्थित मिक्स करून घ्यायचं आहे. आणि ही जी कडधान्य आहेत ती खूप सॉफ्ट नाही शिजवायचे, थोडीशी कसर यामध्ये राहिलीच पाहिजे. आणि कुकरला न लावता अशा पद्धतीने हळूहळू मंद गॅसवर शिजवून घ्यायचे, त्यामुळे ते चवीलासुद्धा खूप छान लागतात आणि त्यातले जे पोषक गुणधर्म सुद्धा आहेत ते सुद्धा चांगल्या प्रकारे टिकून राहतात. त्यामुळे अशाच पद्धतीने कडधान्य व्यवस्थित शिजवून घ्यायचे आणि जास्त वेळ पण लागत नाही. व्यवस्थित मोड आलेले असले की कडधान्यसुद्धा व्यवस्थित शिजले जातात. मध्ये मध्ये फक्त उसळ खालीवर करत राहायची आणि ही उसळ खूप कोरडी किंवा खूप ओलसर पण नाही ठेवायची, अशी उसळ झाली पाहिजे आणि खूप शिजली पण नाही पाहिजे, म्हणून मध्ये मध्ये लक्ष देऊन उसळ बनवायची आहे. आता यामध्ये टोमॅटो घालून घ्यायचा आहे आणि व्यवस्थित मिक्स करायचा. अगदी एक ते दोन मिनिटांसाठी झाकण ठेवायचं आहे. आणि ही उसळ खूप कोरडीही नाही करायची किंवा खूप ओलसर पण नाही ठेवायची, कारण गॅस बंद केल्यानंतर ही उसळ आपोआपच कोरडी होत जाते, मोकळी होत जाते. आणि ही उसळ तुम्ही अशीचसुद्धा खाऊ शकता किंवा चपातीसोबत सुद्धा खाऊ शकता आणि सकाळच्या डब्यासाठी सुद्धा ही उसळ देऊ शकता. आता यावर भरपूर अशी कोथिंबीर घालून घ्यायची आहे आणि कोथिंबीर पुन्हा एकदा व्यवस्थित मिक्स करून घ्यायची. कढईमध्येच ही उसळ जास्त कोरडी करायची नाही. अशा पद्धतीने आपली पौष्टिक आणि चविष्ट अशी मोड आलेल्या कडधान्यांची उसळ तयार झालेली आहे आणि खूपच छान झालेली आहे. तुम्हीसुद्धा अशा प्रकारची उसळ नक्की बनवून बघा, कमेंटद्वारे कशी झाली ते सांगा आणि आपल्या चॅनलला चॅनलला like, share आणि subscribe करा.
आपल्या.
Thank you, bye.